राज्यसभा खासदार तसेच भाजपा जिल्हाध्यक्ष खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांचे वडील माजी मुख्याध्यापक सुखदेव बोंडे यांचे शनिवारी वृद्धापकाळाने निधन झालेत. रविवारी त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता त्यांचे आप्तस्विकांनी आणि अनेक राजकीय सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांसह हजारो नागरिकांनी डॉक्टर बोंडे यांच्या निवासस्थानी हजेरी लावून श्रद्धांजली वाहिली. या दरम्यान विधिवत पूजा करून महाराज वतीने आरती करून स्वर्गीय सुखदेवराव बोंडे यांची पालखी यात्रा काढून मुलगा डॉक्टर अनिल बोंडे, मुलगा पोलीस आयु उपायुक्त सुनील बोंडे व बहीण संगीता शिंदे यांनी वडिलांच्या अंतिम पालखीला खांदा दिला.
राज्यसभेचे खासदार तथा भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे यांचे वडील तथा माजी मुख्याध्यापक सुखदेवराव रामभाऊ बोंडे यांचे शनिवारी तीन फेब्रुवारीला सायंकाळी वृद्धापकाळाने अचानक निधन झाले. मृत्यूसमयी ते एक्क्याण्णव वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात भाऊ रामदास, मुलगा डॉक्टर अनिल बोंडे, पोलीस उपायुक्त सुनील बोंडे, मुलगी संगीता शिंदे, माधुरी मेटांगे, डॉक्टर वसुधा बोंडे, मिनल बोंडे, नातू डॉक्टर कुणाल, डॉक्टर प्रणव, नात मनाली, सृष्टी, श्रद्धा, जावई उपविभागीय पोलीस अधिकारी सचिंद्र शिंदे, विकास मेटांगे यांच्यासह त्यांच्या पश्चात बराच मोठा अपत्य परिवार आहे. बोंडे कुटुंबीय हे भातकुली तालुक्यातील साहूर येथील महानगरपालिकेच्या शाळेत ते शिक्षक म्हणून कार्यरत होते. उच्च श्रेणी मुख्याध्यापक पदावरून ते सेवानिवृत्त झाले होते. केडिया नगरात त्यांचे अनेक दिवस वास्तव्य होते. त्यांच्या निधनाने बोंडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. रविवारी सकाळी श्रद्धांजली वाहण्याकरिता अनेक राजकीय, सामाजिक, धार्मिकसह हजारो नागरिकांनी बोंडे कुटुंबियाच्या निवासस्थानी हजेरी लावून श्रद्धांजली वाहिली.
आज सुखदेवरावजी यांचं दुःखद निधन काल संध्याकाळी झालं. त्याकरता त्यांच्या अंत्यदर्शनाकरता सगळे इथे जमलो आहोत. जीवनामध्ये एक आदर्श कसा असावा त्याचं मूर्तिमंत उदाहरण काका होते. जेव्हा डॉक्टर साहेबांशी बोलणं झालं तेव्हा त्यांचं आयुष्य कसं गेलं, एक टीचर म्हणून ते कसे होते, विद्यार्थ्यांकडे कसं पाहायचं, ही त्यांचं जे एक आदर्श त्यांनी प्रस्थापित करून ठेवला होता. कधी त्याचमुळे त्यांच्या कुटुंबियामध्ये जे आपण पाहतोय की डॉक्टर साहेब आणि त्यांचे कुटुंबीय, त्यांचे नातवंड, सॉरी भाऊ लोक यांची जी प्रगती आहे त्यामध्ये काकांचा खूप मोठा हात होता. त्यांच्या जाण्याने आज बोंडे कुटुंबियांवर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यामध्ये आम्ही सुद्धा सामील आहोत. आज त्यांच्या हुतात्म्यास शांती मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ठिकाणी आमचे वडील बंधू डॉक्टर बोंडे साहेब त्यांचे वडील या ठिकाणी आज त्यांना स्वर्गवास झाला आहे. त्यानिमित्तानं माननीय आमदार रविभाऊ राणा, माननीय खासदार नवनीतजी राणा यांच्यातर्फे व समस्त अमरावतीवासियातर्फे मी सुखदेव काकांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि या निमित्तानं बोंडे परिवाराला ईश्वरचरणी प्रार्थना करतो की हे दुःख सहन करायची ईश्वर त्यांना शक्ती प्रदान करे आज प्रकारे.
खासदार आदरणीय डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब यांचे वडील सुखदेवजी बोंडे यांचं दुःखद निधन झालं. मी भारतीय जनता पार्टी किसान मोर्चातर्फे त्यांच्या संपूर्ण परिवाराचे दुःख सहन करण्याची शक्ती देव, त्याचप्रमाणे ईश्वर त्यांच्या आत्म्यास सुख शांती देव ही ईश्वर ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि किसान मोर्चातर्फे त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो.
आज माननीय सुखदेवरावजी बोंडे यांचं देहावसान झालेलं आहे आणि सांगायचं की ते आमचे गुरुजी होते आणि बालपणापासून एक शिस्तप्रिय, स्वतः कष्ट करणारं आणि कठीण परिस्थितीतून मार्ग काढणारे असे आमचे गुरुजी आज आपल्यातून गेले. त्यांना भारतीय जनता पार्टी अमरावती ग्रामीणतर्फे मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करते. जय हिंद.
यावेळी ज्येष्ठ राजकीय महिला पदाधिकारी पुष्पा बोंडेसह महाराजांच्या वतीने येथे आरती करण्यात आली.
सर्व ऋषी नमन करीती, धन्य माय प्रकाशानी आरती अनुसया, धन्य जन्माये मुनिया दत्तराज करिये मी, तुझ्या लागी तो मी पाया आरती अनुसया, भाव तुझा शुद्ध निर
हो पडवून पडता लक्षदाता मम हृदयी भरला. अनंत जन्माचे सुकृत होते तेव्हा सद्गुरु भेटले देवा हो. हो अष्टदश अक्षरी नाम देऊनी आरोपी केले परात्परती आरती करुणी हो वाळो हो करुणी हो वाळो. हो पडवून पडता लक्षदाता मम हृदयी भरला. स्वरूप पाहता रूप साक्षात्कार तत्क्षणी निर्गुण सगुणाची आणले सगुण निर्गुण मिळवेले. हो पावन भक्ती पायाची वाढू निजतया जीवाची आरती गुरु. ओ गुरुविन सापडना सोय करिता नाना उपाय परी ते असाध्येची होय सर्व ठाय गुरु माये. घातले ज्ञान अंजनी नयनी दाविला प्रकाश त्रिभुवनी काय होई उतरावयाची सोडवण केली माझ्या जीवाची. जय देव खलवीत ब्रह्म हे मायेचा सकळ नित्य प्रपंच जैसे आभास. आत्माराम शरण परब्रह्म केवळ.
सद्गुरुचे रूपा सकळ चंद्रप्रयत्न ज्योती सूर्यकांतम शोभितं ब्रह्मा विष्णुदेव रुद्रादिवो वाणीतं प्रेम पावन ब्रह्मरंध्र रुक्तामुच्चारीतं गुरुदेव दत्त निरंजनं भक्ती परमे.
विधिवत पूजा करून सर्व बोंडे कुटुंबातील सदस्यसह अपत्य स्वीकांनी स्वर्गीय सुखदेव बोंडे यांच्या पार्थिवावर हार अर्पण करून शेवटचे दर्शन घेतले. तर स्वर्गीय सुखदेव बोंडे यांची अंतिम पालखी काढून सर्वांनी अंतिम यात्रेत सहभाग घेतला. अंतिम यात्रेत पालखीला मुलगा राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, मुलगा पोलीस उपायुक्त सुनील बोंडे, मुलगी संगीता शिंदे यांच्यासह नातेवाईकांनी खांदा दिला. स्वर्गीय सुखदेव बोंडे यांचे पार्थिव अंतिम संस्कार विधीला बडनेरा येथील पाळा येथे मार्गस्थ करण्यात आले. यावेळी अंतिम संस्कार यात्रेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष संजय खोडके, ज्येष्ठ नेत्या पुष्पा बोंडे, निवेदिता चौधरी, युवा स्वाभिमान पक्षाचे सुनील राणा, ॲडव्होकेट प्रदीप देशपांडे, किरण पातुरकर, माजी महापौर चेतन गावंडेसह अनेक राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.